जारण म्हणजे काळी जादू. दोन शब्दात उत्तर देता आलं असतं तर विषय कधीच संपला असता, पण जारण हा विषय सोप्यात संपत नाही. जारण म्हणलं की रिकामी अंगणं आठवतात, स्मशानभूमीतून मंत्रांचा आवाज येतोय का हा प्रश्न आठवतो, कुणाला तेल आठवतं, कुणाला चेहरे आठवतात, कुणाला पैंजण आठवतात, कुणाला बाहुली आठवते, कुणाला दुखणं आठवतं, पण प्रत्येकाला आठवते ती भीती. साधी सुधी नाही, प्रचंड भीती. आता लय विचार केला, जरा लॉजिक लावलं तर ही भीती कशी फोल आहे याचा परफेक्ट अंदाज येतोय. पण म्हणून भीती संपते का? उत्तर आहे नाही. जारण हा खेळच मुळात भीतीवर अवलंबून आहे. या भीतीचा फॉर्मॅट बदलत जातो आणि डोक्यात एक प्रश्न घुमत राहतो, जारण म्हणजे? त्याच प्रश्नाचं उत्तर देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. जारण म्हणजे काळी जादू. पण काळी जादू लई प्रकारची असते. म्हणजे तिकडं युरोपात असते, पापुआ न्यू गिनियामध्ये असते, आपल्या महाराष्ट्रात असते, ते पण व्हरायटीमध्ये. म्हणजे कोकणात बायंगी विकत मिळते आणि घाटावर पाठीमागे लागलेली हाडळ सुटता सुटत नाही. पण चर्चेच्या केंद्रस्थानी काळी जादूच येते. आता आपल्याकडे काळ्या जादूपेक्षा जास्त भीती आहे ती भूताची. म्हणजे पिंपळावरचा मुंजा असेल, छातीवर बसणारं चिंदूक असेल किंवा समुद्रात दिसणारा आफ्रिकन खवीस. आपल्याकडे एकतर यांना गायछाप मागितलेली असते, नाहीतर यांच्या भीतीनं ताप भरलेला असतोय. There is no in between. मुंजा पिंपळावर, खवीस समुद्रात आणि चिंदूक छातीवर. कोण कुठे दिसतंय हे आपल्याला ऐकून माहिती. पण मग जारण कुठे दिसतं? जारण भीतीदायक आहे, कारण जारण कुठेच दिसत नाही. जारण ऐकू येतं. कुणीतरी त्याच्यावर जारण केलंय या वाक्यातून. पुन्हा प्रश्न तोच, जारण म्हणजे? तर समजांनुसार जारण म्हणजे एक प्रकारची तांत्रिक विद्या किंवा जादू टोण्याशी रिलेटेड एक प्रक्रिया. एवढं ऐकून डोक्यात वशीकरण आलं असलं तर तुमचं डोकं योग्य ट्रॅकवर चाललंय. त्याच्यात आता थोडं ज्ञान घालू. असं सांगतायत की वशीकरण ही पूर्वापार चालत असलेली मांत्रिक विद्या किंवा पद्धत आहे. याची सुरुवात लोकांच्या इच्छाशक्तीमधून झाली असावी. म्हणजे अशा लोकांनी ही विद्या शोधून काढली असेल ज्यांना समोरच्या माणसावर प्रभाव टाकायचा होता किंवा समोरच्या माणसांना कंट्रोल करायचं होतं. असं म्हणायची पण कारण आहेत, कारण या वशीकरणाचे राजमोहिनी, सभामोहिनी असे प्रकारही आहेत. यातल्या मोहन मंत्राचा वापर करून युद्धात शत्रूच्या सैन्याला नामोहरम केलं जायचं. सापाला शांत करायला मोहन मंत्राचा वापर व्हायचा, आपली सत्ता आणली जायची. हे असायचं वशीकरण. सार्वजनिक मुतारीत बंगाली बाबांच्या नावाच्या वरती वाचताय ते नाही. आता वशीकरण आणि जारण हे सेम नसलं तरी त्याच्यात थोडीफार साम्य आहेत. म्हणजे कसं तर वशीकरणात माणसाला पूर्ण कंट्रोलमध्ये आणायचं असतंय आणि जारणमध्ये विषय फक्त नादाला लावायचा असतो किंवा मग नुकसान करायचा असतो. म्हणजे एक बाऊल घेतला, त्यात थोडं वशीकरण टाकलं, थोडी भानमती टाकली आणि या जारणामध्ये लागणारं मटेरियल टाकलं की रेसिपी तयार होते. चव घेऊन बघितलेला काय बोलू शकत नाही, हा विषय वेगळा. वशीकरण होतं तसं जारण केलं जातं. म्हणजे ऐकायला काय मिळतं, या काळ्या पोरावर त्या खालच्या आळीतल्या बाईने जारण केलंय, सारखा तिच्या मागं असतो, ही पोरगी पास होईना, तिच्यावर जारणकरण केलंय. थोडक्यात रेग्युलर प्रोसेसमध्ये खोडा बसला की जारणाची पुडी सोडून दिली जाते. एक संदर्भ असाही आहे की जारणमधल्या जारचा अर्थ प्रियकर किंवा प्रेयसी असा घेतला जातो. त्यामुळं शारीरिक आकर्षणातून जे काय डाव होतात ते सगळे जारण कॅटेगरीमध्ये येतात. पण हा फक्त एकच विषय नाही. पण होतंय कुठं? नाही, प्रोसेस नाही, आवाका सांगतो. इतर वेळी भूत करणे असलं काही म्हणलं की आपल्याला कोकण आठवतंय, पण जारण हा विषय पॅन महाराष्ट्र आहे. नात करता काय, विदर्भात याची चर्चा होते, पश्चिम महाराष्ट्रात होते, पण खरा होल्ड उत्तर महाराष्ट्राचा आहे. तिकडं पार आदिवासी पाड्यांपासून ते अगदी शहरांपर्यंत जारण ही स्कीम चर्चेत असते. ओझे, मंतरवाले, भट, देवदेवस्की करणारे बुवा किंवा बाई, डोंगरी जादू करणारे बुवा हे या स्कीमा देण्यात टॉपला. यांचं इंस्टाग्राम नाही, नाहीतर क्वालिटी चेकला यांनी बोलवलं असतं. असो, मेन विषय जारण असतं काय, तर इतर माहिती दिली. आता पिन पॉइंट विषय. जारणात दोन गोष्टी महत्वाच्या, टोचणं आणि बाहुली. आता जारण कुठं कसं असतंय याची जरा अनुभवी माणसांकडून माहिती घेतली तेव्हा याबद्दलच्या प्रचंड स्कीमा कळल्या. बऱ्याच ठिकाणी मातीची किंवा कापडाची बाहुली बनवली जाते. ज्या व्यक्तीवर जारण करायचं आहे त्या व्यक्तीचं रूप म्हणून या बाहुलीकडे बघितलं जातं. पण बाहुली घेतल्यावर पुढं काय, आणि बाहुली नसलीच तर स्कीम फ्लॉप होय. तर सांगणारे सांगतात बाहुली नसली तर त्या व्यक्तीचे केस, कपड्याचा तुकडा, नख, अंगाचा वास असलेली वस्तू किंवा लाळ असं काही पण चालतंय. मग त्याच्या जोडीला धातूची वाटी, खास करून तांब किंवा पितळ, काळे पांढरे दोरे, लिंबू मिरची, हळद कुंकू असला तामझाम असतोय. मग हा सगळा कारभार झाला की जारण वाचलं जातं. म्हणजे काय, तर मंत्र म्हणले जातात, पण ज्या वस्तू आणल्या आहेत त्या कपड्याच्या तुकड्याला किंवा मग बाहुलीला लावल्या जातात. मग या सगळ्यांना काय होतं, तर तुमचा मामा झालेला असतोय आणि तुम्ही होपलेसगत पैसे खर्च करून बसताय. पण पिक्चर इथंच संपत नाही, पुढे आणखी एका कॅरेक्टरची एंट्री होते. यात जरा थ्रिल आहे, सावरून बसा. हे असतंय जारणाचं तेल. खास जारण होण्यासाठी तेल बनवलं जातं. जरा हुडकल्यावर गावलं, यात मोहरी, बिब्बा, लसूण, हळद कुंकू, कडुलिंब, काळे तीळ असलं मटेरियल घालतात. बरं, माणसं इतकी शहाणी आहेत की हे कशासाठी घालतात याचं लॉजिक सुद्धा देतात. म्हणजे मोहरीनं आकर्षण वाढतंय, बिब्ब्यानं मानसिक अस्थिरता येते, लसूण वाईट शक्ती घालवतंय, कडुलिंब नजर उतरवतंय, काळे तीळ मंत्र सिद्ध करतात, असं बरंच काय काय. पण जारण तेल पिक्चरमध्ये कधी येतंय, तर जारणात जी बाहुली वापरली जाते त्या बाहुलीला लावणं, कपड्याला लावणं, खाण्यापिण्यात मिसळणं, एखाद्या व्यक्तीच्या अंगाला लावणं, पायाखाली येईल अशा ठिकाणी ठेवणं, त्या व्यक्तीसमोर दिवा लावून त्यात हे तेल घालणं, अशा व्हरायटीमध्ये या तेलाचा उपयोग होतो. जारण आणि वशीकरण वेगळं ठरतं ते याच तेलामुळे. पण जारण फोल असतंय हे कळतं सुद्धा याच तेलामुळं. म्हणजे कसं, तर एखाद्यावर जारण केलं असं सांगितलं जातं, मग त्या व्यक्तीला त्रास होतो, अंगाची आग होते, पचन गणतं, कारण तेलात लसूण आणि बिब्बा असतोय, ज्यात असती उष्णता, जी ना पोटाला चांगली आणि ना त्वचेला. आणि त्याच्या अंगाला किंवा कपड्याला तेल लाव, तो तुझ्या प्रेमात पडेल. ही स्कीम सगळ्यात वाईट तुमच्या खिशाला, कारण यात होत काय नाही, पैसा मात्र मोक्कार जातोय. जारण करून लोक प्रेमात पडत असतील तर सलमान खानच्या आयुष्याचा तेरेनाम झाला असता का?
बाईनं निदान एखादं लग्न केलं असतं, निदान एखादं. मुळात जारण हा विषय आहे मानसिक, तर माणूस त्यालामुळं नाही प्रोसेसमुळं गणतो. जारण करायचंय असं म्हणलं की करणारा माणूस पहिली सुरुवात गणवायला करतोय. यात बाहुली येते, धागे येतात, हळद कुंकू येतं, अमावस्येची अंधारी रात्र येते, बऱ्याचदा स्मशानभूमीही. यातून पहिली डोक्यात येते ती भीती. मग या भीतीचं होतं भांडवल, ज्यातून सुटतात पैसे. त्या जारणमध्ये आत्मा येणार, समोरच्या माणसाला वश करणार, अशा लय स्कीमा असतात. इथं पिक्चर संपतो करून घेणाऱ्याचा, ज्याच्यावर होतंय त्याचं काय, तिथं डबल स्कीमा. म्हणजे एखादा माणूस डिप्रेशनमध्ये असला काय किंवा त्याला कुठला मानसिक आजार असला काय, जारण हे नाव चिटकवलं जातंय. बऱ्याचदा भास होणं, अचानक त्रास होणं या गोष्टी शारीरिक आणि मानसिक आजारांशी निगडीत असतात. पण जारण ही स्कीम दिली की उत्पन्नाचे स्रोत सुरू होतात. त्याचं कारण असते भीती. मुळात सगळा खेळ हा भीतीचाच आहे. ही भीती जितकी जास्त तितकं जारण डेंजर. मग ते प्रेमासाठी असो, बदल्यासाठी असो, नाहीतर निव्वळ त्रासासाठी. म्हणूनच म्हणलं ना, कुणासाठी जारण म्हणजे पैंजणांचा आवाज, कुणासाठी जारण म्हणजे आत्म्याचा भास, आणि कुणासाठी जारण म्हणजे अमावस्येच्या अंधाऱ्या रात्री मागं उभी राहणारी सावली, न कळत पाळला जाणारा त्या सावलीचा आदेश आणि एक प्रश्न, जारण म्हणजे?